मार्गशीर्ष गुरुवारच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. महालक्ष्मीची कृपादृष्टी सर्वांवर अशीच राहू दे. चला तर मग मी आज तुम्हाला ही साडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी हाताला सापडेल अशा साहित्य घेऊन, आणि साहित्यही घरातच आहे, कुठून बाहेरही घेऊन यायचं नाही. आणि एकदम जवळजवळ अर्ध्या तासाच्या आत ही साडी आरामात तयार होते. फक्त आपल्याला हवं आहे ते मोठ्या काट्याचं ब्लाऊज, जे की आपल्या घरी सहज अवेलेबल होईल. आणि हे माझ्याकडे नवं कोरच ब्लाऊज होतं, जे की आपण एक साडीवरती आपण 2-3 ब्लाऊज आरामात म्हणजे वापरू शकतो. आणि ते तसंच ब्लाऊज आपल्याकडे ठेवून असतात न शिवलेलं, मग तेच ब्लाऊजचाच वापर मी इथे करणार आहे ब्लाऊज पिसाचा. आणि हे खूप सुरेख दिसलं आणि मला असं लगेच सुचलं की ह्याच ब्लाऊजचं बनवावं म्हणून रात्रीच बसले हे सर्व साहित्य घेऊन. आणि यातलं 1-2 साहित्य आपल्याला लागणारही नाही, पण महत्त्वाचा हा पुट्टा आणि ब्लाऊज आणि जे आपल्याला हॉट ग्लूमध्ये जी घालण्यासाठी जे स्टिक मिळत असते ती स्टिक इथं वापरायचं आहे. आणि त्याच्या अगोदर मी थोडंसं आपल्याला अर्धचंद्रकोर असं म्हणजे हे काढून घ्यायचं आहे, जेवढं माप भेटेल तेवढं. आणि असं अर्ध गोल जसं आपण काढतो त्या पद्धतीने काढायचं आहे ते. आणि म्हणजे त्याचा आकार असा व्यवस्थित येईल आपल्या साडीचा. आणि हा पुट्टा घेण्याची गरज का असते तर ते व्यवस्थित दिसावं आणि म्हणजे त्याला एक कडकपणा येतो ना. जर आपण असंच बनवायला गेलं तर निऱ्या वगैरे त्याच्या हे होतात, अशा सुटसुटीत होत नाहीत म्हणून. आणि हे असं थोडंसं माप घेऊन आपल्याला काढायचं आहे. असा आकार द्या, कट करा आणि त्याच्यावरतीच आपल्याला पूर्ण साडी जी आहे म्हणजे आपल्याला त्याच्यावरती चिटकावायची आहे. म्हणजे ती साडी अगदी व्यवस्थित दिसते, निऱ्या वगैरे अशा छान फुललेल्या दिसतात फुलासारख्या. आणि हे असं कापून घेऊन साईडला ठेवून घेऊ. आणि आपल्याला हे जे काठ आहे फक्त काठच उपयोगाला येणार आहे आणि बाकीचं आपण खाली अंथरण्यासाठी वगैरे पण वापरू शकतो. आता ह्याचं मी 2-3 पदर असं करून घेते. चार पदर एकत्र करून घेतलं की आपल्याला कट करायलाही खूप सोपं जातं आणि पटकन वेळ न वाया घालवता पटकन कटही होतं. आणि व्यवस्थित कट करायचं. महत्त्वाचं साहित्य ब्लाऊज पीस थोडंसं घरातलंच आपलं असतं, मुलांचं वहीचं त्याला ते वहीचं हे वगैरे कपाट तेच आपल्याला वापरायचं आहे. आणि थोडेसे आपण जितकं आपल्याला हवं तितकं पेन आणि कुठल्याही टिक करून घ्यायचं, म्हणजे त्या ह्याच्यावरती व्यवस्थित जितकं बसेल, जितकं छान दिसेल तितकं. आणि हे मोठे काठ असल्यामुळे मला फक्त इथे काठच जरी हे घेतलं तरी बस होणार होतं म्हणून. आणि जर छोट्या काठाची जरी कुठलं ब्लाऊज पीस असेल, काठ असं सुंदर आकर्षक असेल तर त्याची पण आपण साडी बनवू शकतो. इथं आता कट करून घेऊया.
आणि त्यानंतर मग बाकीची आपण पुढची जी हे आहे प्रोसिजर ते करून घेऊया. आणि इथं व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि वरचा भाग पण आपल्याला त्या स्टिकनी फोल्ड करून जे निऱ्या आहेत आता बघा हे याच्याने जेवढं आपल्या त्या आतमध्ये लागतं त्या अगोदर आपण म्हणजे त्याचं माप घेऊया व्यवस्थित. हॉट ग्लूची स्टिक जर नसेल तर कशा निऱ्या पाडायचा हा प्रश्न मलाही पडला होता, म्हणून मी म्हटलं की चला आपण याच्याने स्टेपलरनी हे मारूया पिना आणि त्याच्याने निऱ्या पाडायचं. जर हॉट ग्लू असेल तर ह्याची गरजच नाही, कारण खूप छान हॉट ग्लूनेच निऱ्या पडतात. आणि हे आपल्याला जे उरलेलं आपलं जे पुट्टा होता त्या पुट्ट्याच्याच अशा स्टिक कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे भरपूर साऱ्या घेऊन घ्या, मी काही मोजलेल्या वगैरे नव्हत्या, जवळजवळ 15-16 तरी स्टिक आपल्याला ह्या अशा कापाव्याच लागतात. आणि निऱ्या जितकं जितकं आपलं मोठं हे असेल ब्लाऊज पीसचं हे काठं तितकं जास्त असेल तितकं घ्या, कारण निऱ्या खूप छान झाल्या, जास्ती झाल्या तर अजून छान दिसेल ती साडी, अजून फुलासारखी मस्त अशी गोल फुललेली दिसेल. आणि इकडं आता माझ्याकडे जेवढे काठ होतं लांब त्या ब्लाऊज पीसमध्ये जितकं निघणार होतं तितकंच मी हे केलेले आहे. आणि आता ते आतल्या साईडने आपल्याला जे आपण स्टिक पुट्ट्याचे जे कापलेले आहेत लांब लांब ते लावून घ्यायचं आहे. आणि त्याला असे निऱ्यासारखं जसं आपण निऱ्या करताना हे करत असतो हां, तर त्या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं तुम्ही करा, म्हणजे अगदी तुम्हाला सोपं जाईल. आणि जर काही प्रश्नांची तुम्हाला काही समजत नसेल तर कमेंट्स करून पण सांगा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही व्यवस्थित मी हे सांगेनच तुम्हाला. आणि इथं आता हॉट ग्लू नसेल तर हा पर्याय मी वापरलेला होता, पण हॉट ग्लूने एकदम सोयीस्कर झालेलं होतं. हॉट स्टिक जर तुम्हाला मिळत असेल किंवा हॉट गनही असते खूप जणांकडे, ह्याचं म्हणजे जे वर्कचे वगैरे आरी वर्कचे जे वगैरे काम करतात त्यांच्याकडे अवेलेबलच असतं ते. माझ्याकडे इतकं स्टिक अवेलेबल होतं तेच मी वापरलेलं आहे इथं. आणि आपल्याला हे हॉट ग्लू जे आहे ते दोन्ही साईडला लावून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जे आपलं हे आहे <clears throat> blouse पीसचं जे काठ आपण काढलेलं आहे ते दोन्ही साईडने व्यवस्थित चिटकेल आणि अशा निऱ्या व्यवस्थित करून ते आपल्याला सुरुवाती म्हणजे वरपासून ते खालीपर्यंत व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे चिपकावून. आणि प्रत्येक वेळेस आपल्याला फोल्ड व्यवस्थित करून ते खालपासून वरपर्यंत हे करायचंच आहे. आणि आता मी सध्या हे काय करते, आपल्याला वरचा जो भाग होता तो असा पूर्णपणे हे करून घेते, म्हणजे जॉईंट करून घेते त्याला, म्हणजे ते मध्ये मध्ये हे होणार नाही आणि दिसायलाही छान दिसेल. असं उरलेला जे भाग होता साडीचा कट केलेला तो असा फोल्ड करून त्याला मस्त ग्लूनेच चिटकावून घेतलेला आहे, ते अगदी व्यवस्थित चिपकलेला आहे. आणि याच्याने खूप लवकर पण झालं आणि सहज पटापटाही झालं.
आणि ह्या स्टिक वापरल्यामुळे निऱ्या खूप सुंदर दिसत होत्या. हवा असेल तर खाली पण असं लावू शकतो आपण ब्लाऊजला आणि स्टिकलाही दोन्ही साईडने लावू शकतो. जर कोणी मोठं असेल म्हणजे आपल्या सोबतीला तर हे अगदी 5-10 मिनिटाचंच काम आहे, लगेच होऊन जाईल. आणि असे छान मस्त निऱ्या पण आपल्याला असं व्यवस्थित फोल्ड करून घ्यायच्या आहेत, आता व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे. एक एक करून सर्व स्टिक व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायच्या आहेत. आणि म्हणजे साडी जसं हे होईल तसं खूप छान त्याचं म्हणजे लुक दिसत होतं. हॉट स्टिक जे असते ना त्याला आपल्याला म्हणजे थोडंसं दिव्यासमोर धरून असं पगळावायचं असतं, म्हणजे त्याने जे मेल्ट होतं ते ग्लू जे असतं ते मेल्ट होऊन सहज चिपकतं ते. आणि इतकं त्याची हे असते ना पकड खूप मजबूत असते आणि ते कितीही काही केलं तरी त्या कपड्यावरून आपल्या म्हणजे आरामात ही साडी महिनाभर छान चालणार आहे. आणि असं नंतर मग जे खालच्या पण निऱ्या होत्या त्यालाही आपल्याला असं छान फोल्ड करून घ्यायचं आहे, ज्याने आकार म्हणजे सुंदर साडीचे निऱ्या ज्या आहेत त्या वरपासून ते खालीपर्यंत खूपच सुंदर दिसणार आहेत. आणि असं मस्त व्यवस्थित चिपकावून घ्यायचं. आता बघता निऱ्या तर म्हणजे सर्व साडी तयार झालेली आहे मागची साईड. आता ह्या पुढच्या साईडने पण जे आपण स्टिक लावलेलं होतं ते असं थोडंसं वरती दिसत आहे, त्याला पण आपण असं थोडंसं थोडंसं स्टिक लावून त्याला पण असं फोल्ड करून एक समान करून घेऊया, म्हणजे जे ते वरती जे अशा निऱ्या खुललेल्या दिसत आहेत ते हे होईल. आणि जे कागद एक्स्ट्रा राहिलेलं होतं पुट्टा तो कट करून घ्यावा लागेल. आणि मग करतानाच, कारण मीही पहिल्यांदाच बनवत होते म्हणून थोडंसं मेजरमेंट इकडं तिकडं झालं, पण तुम्हीही व्यवस्थित आता हे पाहून म्हणजे याच्यानंतर अजून छान छान आपल्याला बनवता येईल. आणि असं पाहू शकता किती छान दिसत होतं ते. आणि वरती आपल्याला जे थोडंसं हे असतं कलश, नारळ आपण ठेवतो तिथं थोडंसं हे करून घ्यायचं. हे गोल किंवा चौकोनी आकारही आपण याचं म्हणजे कापू शकतो. आणि ते असं लावल्यानंतर म्हणजे जिथं आपल्याला अलंकार घालणार आहोत ते अलंकार खूप छान दिसतात. आणि हे पण थोडीशी जी दुसरी साईड असते ब्लाऊज पीसची ते त्यालाही काठं होते म्हटलं तेही ते याच्यावरती व्यवस्थित छान खूप छान दिसेल म्हणून तेही मी कट करून घेते आता त्याचं माप घेऊन जितकं लागतं तितकंच. आणि मग त्यालाही हॉट ग्लूनेच आपण चिटकावून म्हणजे हे करून घेऊ. व्यवस्थित चिपकावून घेतल्यानंतर ते छान दिसतं. असं हॉट ग्लू पटापटा ते करावं लागतं आणि पटकन चिटकावल्यानंतरही खूप छान चिपकतं ते, असं अजिबात छान दिसत आहे.
ते खूप
पाहू शकता आता हे परफेक्ट इथं हे झालेलं आहे. आता आपण त्याला दोन्ही पण जे पुट्टे आहेत ते एकमेकांना असं परत एकदा त्याला स्टिक हे करून घेऊ, व्यवस्थित असं चिटकावून घेऊ, म्हणजे ते छान दिसेल असं.
आणि असे जे आपल्याला आता याचंच आपल्याला कलशालाही बांधायचं आता, म्हणजे ते तसंच तर राहणार नाही ना. मग प्रत्येक आपल्याला जसं रेडीमेड साडीला कळशाला बांधण्यासाठी जे हे देत असतात मागचे दोरा, म्हणजे त्याला जो नाडा असतो तो पण मी त्या काठाच्याच ह्याचा बनवत आहे. जे उरलेलं काठ होतं साडीच्या ब्लाऊज पीसमधलं तेच त्याच्यानेच परत त्याला असं फोल्ड करून म्हणजे ते अजून सुंदर दिसेल म्हणून. आणि मग ती जी उरलेली तिथं जागा होती ती वरची व्हिडिओ जसं दाखवलेलं आहे त्या पद्धतीने तुम्ही ती चिपका, परत त्याला हॉट ग्लूनेच त्याला व्यवस्थित तिथं चिपकावून घ्या. आपल्याला ते हे करायचं आहे, चिपकावायचं आहे, तिथं हॉट ग्लू लावून घ्या सर्व बाजूनी. थोडं थोडं करून जरी लावलं तरी चालतं. मधला मधला म्हणजे मधोमध जो भाग येतो त्याला थोडंसं फोल्ड करायचं, अगदी किंचित फोल्ड करायचं, म्हणजे त्याचा आकार जो आहे पाहू शकता आकार एकदम सुंदर दिसेल असं. आणि मग त्याला बाजूने सर्व बाजूने व्यवस्थित स्टिक व्यवस्थित चिपकावून घ्या. आणि बघता बघता साडी तयारही झाली. मी एकटी होते, म्हणजे मुलंही लहान आहेत म्हणून मुलांना पाहत पाहत मला अर्धा तास लाग जर तुमच्यासोबत जर कोणी मोठा असेल तर त्याच्यासोबत जर तुम्ही केलात म्हणजे तुमच्या समवयाचंच तर खूप पटकन होऊन जाईल आणि एकदम आकर्षक आणि कमीत कमी साहित्यामध्ये कमीत कमी वेळेमध्ये अशी छान महालक्ष्मीची साडी इकडे तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि असंच व्हिडिओला प्रेम देत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि पुन्हा एकदा मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारच्या.